श्रीरामपूर शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन गावठी पिस्तल, तीन मॅगझिन आणि दहा जिवंत काडतुसांसह दोन आरोपींना अटक केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने शहरातील वॉर्ड नंबर दोन मिल्लतनगर पुलाजवळ सापळा रचून एम एच बारा एल डी सात तीन तीन आठ क्रमांकाच्या एरिटिका गाडीतून आलेल्या दोघांना ताब्यात घेण्यात असता आरोपी बबलू उर्फ इम्तियाज शहा, नदीम खान यांच्या ताब्यातून तीन गावठी पिस्तल, तीन मॅगझिन आणि दहा जिवंत काडतुसे आणि एरिटिका गाडी असा एकूण सात लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून गावठी पिस्तूल प्रकरणी ताब्यात घेतलेला आरोपी बबलू उर्फ इम्तियाज शहा हा श्रीरामपूर तर नदीम खान चाळीसगाव येथील रहिवासी असून हे दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरोधात प्रत्येकी नऊ नऊ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. तसेच पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींनी ज्यांच्यासाठी हे गावठी पिस्तूल आणले होते त्या बेलापूर येथील ऋतुराज दाणी आणि नंदकिशोर शिरसाट या दोघांसह पोलिसांनी चौघा आरोपींना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे.
आज पहाटे श्रीरामपूर शहरामध्ये एका एर्टिका गाडीमध्ये यातील जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर दोन श्रीरामपूर, हा काही अ, अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचासमक्ष ही गाडी ताब्यात घेतलेली आहे. ही गाडी ताब्यात घेऊन तिची बारकाईनं गाडीची आपण चौकशी केली, त्या ड्रायव्हरची चौकशी केली, त्या गाडीची झडती वगैरे घेतली असता त्यामध्ये एकूण तीन अग्निशस्त्र अर्थात तीन देशी कट्टे, त्याशिवाय तीन जिवंत, तीन मॅगझिन आणि दहा काडतुसं मिळून आलेली आहे. ही गाडी, देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसं हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहेत, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शबीर खान हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये यांनी ही जे दोघं अग्निशस्त्र आहेत, तीन अग्निशस्त्र आहेत, हे त्यापैकी एक अग्निशस्त्र हे बेलापूर येथील दोन तरुणांसाठी खरेदी केल्याचं आणि त्यांना विक्री करत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे त्या दोघंही तरुणांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे. बाकी अग्निशस्त्र हे कोणासाठी आणले होते, त्याशिवाय ते कोठून आणि कोणाकडून खरेदी केले होते, या सर्व बाबींचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी S D P O Shrirampur Shri Jaydatt Bhavar, त्याशिवाय P I Shrirampur city Shri Deshmukh हे करत आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, पोलीस उपनिरीक्षक Roshan Nikam, police head constable Ravindra Chavan, Sachin Dhanad, पोलीस नाईक काका मोरे, अनिल शेंगाळे, पोलीस कॉन्स्टेबल सतीश पटारे, नितीन शेलार, अजय अंधारे, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे तसेच दंगल नियंत्रण पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सचिन शेळके, ज्ञानेश्वर गायके, अक्षय भोई, राहुल आहिरे आदी अधिकारी अंमलदार यांनी पार पाडली. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.